नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सातारामध्ये एका प्लॉट व्हिजिट आलो असताना तुम्हाला हे बाजूला दिसलेली एक बॉटल बघायला मिळेल की टांगून ठेवल्या. तर गरज ही शोधाची जननी आहे असं आपण म्हणतो. करायची इच्छाशक्ती असेल तर काहीही करू शकतो. तर इथे एक नवीन जुगाड केलंय, याचं मला विशेष वाटतं म्हणून याचा व्हिडिओ करतोय. ही बियरची बॉटल घेतली काचाची, त्याला असे धागे बांधलेत. ह्या धाग्याला आपला लोखंडी एक बोल्ट बांधलाय आणि त्याला आपली वॉटरची म्हणजे पाण्याची जी बॉटल आहे ती रिकामी बॉटल सोडल्या तर हे कंटिन्यू असा आवाज देत राहतं. तर आता मी सोडल्यानंतर तुम्हाला आवाज येईल असा, हे नेहमी वाजत राहतं. तर हे कश कशासाठी केलंय तर ऊसाच्या रोप लागण्याचे ससे येऊन त्याचे कोंब खाऊ नयेत म्हणून हे केलं. आणि सहा हजार रोपामध्ये सशानं एकही कोंब खाल्लेला नाही, म्हणजे ह्याचा इतका फायदा होतोय. मित्रांनो, हे बॉटल कुठे पण तुम्हाला बिअर बार मध्ये फुकटमध्ये मिळेल. हे फुकट मिळणारी चीज आहे. हे भंगारमध्ये किंवा एकदम खराब झालेलं नट ह्याला जोडू शकता. आणि बाकी खताच्या गोणीचा दोरा ह्याला वापरलाय, त्यामुळे ते एकही रुपये न खर्चा घरच्या घरी बनवून केलेलं जुगाड आवडलं म्हणून हा व्हिडिओ करतोय. नक्कीच तुमच्या शेतामध्ये सुद्धा तुम्हाला याचा फायदा होईल. हे कसं केलं एकदा बघून घ्या. फक्त हे बांधताना तुम्हाला एक काळजी घ्यायचं आहे, बॉटल कशाला थटता कामा नये, हे रिकामे राहिले पाहिजे असे, म्हणजे हे तुम्हाला असं नेहमी वाजत राहील.